नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, सुखी जीवन जगण्याचे तुमच्या लैंगिक आरोग्याशी अत्यंत मोठा संबंध आहे, कारण तुमचं लैंगिक आरोग्य हे सुदृढ असणं महत्त्वाचं आहे. आनंदी जीवनाचा खरं तर तो एक महत्त्वाचा भाग आहे. याविषयी समस्यांचे निराकरण करण्यासाठी तसेच त्यावरील उपाय जाणून घेण्यासाठी तज्ज्ञ आणि नामांकित sexologist, andrologist, urologist doctor Vijay Dahiphale sir आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करतात, प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या. सर, Saam TVच्या स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, ते म्हणजे सरांचा नुकताच वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. सर, Saam TVच्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अगदी मनापासून धन्यवाद आणि तुमच्या शुभेच्छा हे आमच्या पुढं जाण्याच्या हे प्रेरणा आणि आशादायी गोष्टी ठरतात.
नक्कीच. कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, मात्र त्यापूर्वी एक प्रसंग मला या ठिकाणी तुम्हाला सांगावासा वाटतो. हा प्रसंग आहे सरांच्या दादर OPD सेंटरवरील.
दादर OPDला एक 58 वर्षीय गृहस्थ आपल्या 26 वर्षीय जावयाला घेऊन आले. सोबत मुलीचा भाऊ आणि त्याचे 2 ते 3 मित्र देखील होते. ते सुखी जीवनाचा मंत्र या आपल्या शोचे रेग्युलर दर्शक. एवढा लवाजमा पाहून सरांनी विचारलं, काय समस्या आहे? त्यावर सासरे म्हणाले, सर, मी माझ्या या जावयासाठी 50 लाख रुपये एवढा खर्च करून अगदी थाटामाटामध्ये लग्न लावून दिलं. आता लग्नाला 6 महिने पूर्ण झाले, मात्र माझी मुलगी परत माहेरी आली आहे आणि त्यांच्यासोबत नांदायला नको म्हणते. आता शेवटी डायव्हॉर्स घेईपर्यंतचा आमचा निर्णय शेवटचा झालेला आहे. पण त्यापूर्वी माझ्या मुलाचे मित्र म्हणाले की एकदा डॉक्टर विजय दहिफळे सरांना भेटा, तुमची समस्या ते नक्कीच सोडवतील. तसेच गावातील 2 ते 3 जोडपे या समस्येतून बाहेर येऊन त्यांचा संसार अगदी सुरळीत चालू असल्यामुळे आम्ही फार आशेनं शेवटचा पर्याय म्हणून तुमच्याकडे आलो आहोत. सरांनी मुलीच्या वडिलांना कारण विचारले असता ते म्हणाले की माझ्या मुलीने तिच्या आईला आणि मावशीला सांगितले आहे की हा मुलगा नपुसंक आहे, आत्तापर्यंत एकदाही त्याला शारीरिक संबंध ठेवता आले नाही, म्हणून मुलगी माहेरी निघून आली आहे. सरांनी जावई मुलाला याचं कारण विचारलं असता तो म्हणाला, सर, मी सेक्स करण्याचा प्रयत्न करतो, मला लिंगात कठोरता येते, पण लगेच मी डाऊन होतो. सरांनी खोलात जाऊन अधिक माहिती घेतली असता मुलाला अति हस्तमैथून आणि सिगरेट ओढण्याची फार सवय होती हे सरांच्या लक्षात आलं आणि हेच या समस्येचं मुख्य कारण होतं. सरांनी सर्वांचं काउन्सिलिंग केलं. तुमचे जावई या कमजोरीच्या समस्येतून पूर्णपणे बरे होतील असे मुलाला सांगितले. मुलाला 3 महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट देखील करू असंही सरांनी सांगितलं. सर्वांनी सरांचे अगदी मनापासून आभार मानले. खरं तर मेडिकल टर्ममध्ये याला post addiction male sexual dysfunction असं म्हटलं जातं. सर, काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत?
हो.
एखाद्या व्यसन असेल आणि त्यामुळे जर आपल्या आरोग्यावर काही परिणाम होत असेल तर?
हो. बरोबर, बरोबर. आणि मी नेहमी जे बोलतो की लैंगिक शिक्षण ही काळाची गरज का आहे, म्हणजे व्यसन देखील किती करावं ह्याला मर्यादा आहेत.
गरज आहे. बरोबर. बरोबर.
आपण करू नये एखादी गोष्ट सांगितली कुणी ऐकणार नाही, पण त्याच्या मर्यादा माहीत असणं आवश्यक आहे आणि त्याचा दूरगामी परिणाम काय होतात तुमच्या पर्सनल लाईफवर.
हो हो. बरोबर. नक्कीच.
या ठिकाणी बघा, एक वाक्य ऐकलं तुम्ही, 50 लाख खर्च काय 1 कोटी जरी केला तरी त्या व्यक्तीमध्ये असलेले दोष, त्याची कमजोरी यामुळं ती फॅमिली आता शेवटच्या टोकापर्यंत गेली होती.
हो हो. हो. अगदी नाराज आहेत.
सांगूया आपण.
नक्की.
आता प्रियंकाजींनी सांगितल्याप्रमाणे पोस्ट ॲडिक्शन सेक्शुअल डिस्फंक्शन ही नावाची कंडिशन असते का?
सध्याची परिस्थितीजन्य कंडिशन आहे ज्यामध्ये की अतिशय यंगस्टर, म्हणजे मी जवळपास 10वी 12वीपासून पाहतोय की व्यसनं करणं ही स्टाईल बनलेली आहे. मित्रांनो, ही स्टाईल नसते. ह्या व्यसनांमध्ये, ह्या टोबॅकोमध्ये, ह्या सिगारेटमध्ये किती टॉक्सिन असतात तुम्हाला माहिती आहे? निकोटीन आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, सायनाईड आहे आणि हे डायरेक्टली डॅमेज करतात तुमच्या सेक्स ऑर्गनला, रक्तवाहिन्या डॅमेज होतात. म्हणून या ठिकाणी कंडिशन पाहिली की लग्ना अगोदर तुम्ही जर समजा एखाद्याला मुलगा पाहायला गेलं, तुम्ही घर गाडी बंगला पाहता, पुढं काही माहीत नसतं, असं लग्न होतं, लाखोनी खर्च करता, फॅमिली वेगळी व्हायची वेळ येते. हा पूर्ण फॅमिलीचा आजार बनला आहे. मित्रांनो, आजच्या ह्या चर्चासत्रामध्ये तुम्हाला देखील सहभागी होऊन तुमच्या शंका कुशंका विचारायच्यात आणि अशा पद्धतीनं तुम्ही ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं आहे लग्ना अगोदरच की मला कमजोरी आहे, मला काही शारीरिक दुर्बलता आहे आणि अशा कंडिशनला ट्रीट केल्यानंतर अशा मोठ्या प्रकारच्या समस्या नक्कीच तुम्ही थांबू शकता. मला वाटतं प्रियंकाजी, म्हणजे हे बघा आता इतकं प्रमाण वाढलेलं आहे डायव्होर्सेसचं, हे तर एक कारण झालं, आणखी खूप कारणं आहेत, डिस्कस करणार आहोत आपण.
बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो,
म्हणूनच आपण नेहमीच म्हणतोय की तुमच्या समस्या मान्य करा आणि मुख्य म्हणजे व्यक्त व्हा. सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 02269564141. सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झाली आहे.
नक्कीच नक्कीच
अर्चनाजी पुण्याहून आपल्याशी बोलतायत.
घेऊया आपण.
बोला, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
हां, ऐकतोय आम्ही. नमस्कार, बोला.
माझं आहे ना डॉक्टर,
हां,
तर पाळी आहे ना माझी, पाळी माझी व्यवस्थित नाही महिन्याला.
ओके. हां, म्हणजे येत नाही. तुमचं वय काय?
माझं 32 चालू आहे.
बरं बरं, अच्छा. तुमचं काय फॅमिली हिस्ट्री वगैरे काय, मुलं मुली वगैरे?
काहीच नाही.
बरं बरं, अच्छा. फक्त पाळी रेग्युलर नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या काही पर्सनल लाईफवर परिणाम झाला असं वाटतो का?
असं वाटतं की मला महिन्याला पाळी येत नाही ना, उशिरा आले की गाठी गाठी जाता मला.
बरं, चला नक्कीच सांगूया तुम्हाला याचं कारण काय असतं ते.
नक्की, छान प्रश्न, अगदी सामान्य प्रत्येक महिलेच्या मनातील प्रश्न.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आणखी ह्या निमित्ताने एक संदेश सांगतो.
हो,
वय 32 मी का विचारलं, अतिशय कमी वयामध्ये ब्लिडिंग झालं की त्या ठिकाणी गर्भाशय काढणे हे एक फॅड बनलेलं आहे, असं नको सांगूया आपण.
बरोबर, कमी वयामध्ये. हो, बरोबर, हो, नक्की.
हे बघा, पाळी येणे, त्यामध्ये ब्लिडिंग होणं, प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक स्त्रियांमध्ये हार्मोनल बदलाप्रमाणे त्या ठिकाणी पाळीचा पॅटर्न वेगळा असतो. बऱ्याचदा समजा तुम्ही ट्रीटमेंट घेतलेली आहे, ट्रीटमेंट सुरू आहे, हार्मोनल थेरपी चालू आहे, अशा केसेसमध्ये ट्रीटमेंट सुरू असताना तुम्हाला थोडा वेळ देणं आवश्यक असतं. ताबडतोब मला ब्लिडिंग आहे, त्या ठिकाणी मला आता ती कंट्रोलमध्ये येत नाही, मग तुम्ही पॅनिक होऊन जाता आणि अशा केसमध्ये तुम्ही कुठंतरी मग टोकाचं पाऊल उचलून जेव्हा सर्जरी करायला जाता त्यावेळेला मग काय होतं की त्या ठिकाणी तुम्हाला कमी वयात ती रिमूव्ह केल्यामुळं पुढच्या सेक्शुअल लाईफवर परिणाम होऊ शकतो. म्हणून तज्ज्ञांना भेटा, सोनोग्राफी करा, काही हार्मोनल कॉजेस आहेत का ते पाहिले जातील आणि त्यामध्ये काही फायब्रॉइडसारखे किंवा इतर कुठली पॅथॉलॉजी पाहिली जाते. नक्कीच तुम्हाला काळजी करायची नाही, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी भेटा, हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. मग वाटतं बऱ्याच स्त्रियांना हा प्रॉब्लेम असतो.
नक्कीच नक्कीच, बऱ्याच स्त्रियांना प्रॉब्लेम असतो आणि सगळ्यांना याचं उत्तर मिळालं असेल.
हो, नक्की, हां, नक्कीच नक्कीच
सर, जामखेडहून आपल्याला दादा उबाळे जी आहेत, विचारा आपला प्रश्न.
घेऊया.
नमस्कार सर.
नमस्कार दादाजी, बोला.
सर, प्रथमतः सुखी जीवनाचा मंत्रचे जनक आदरणीय डॉक्टर विजय दहिफळे सर MCH आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, ध्येय धोरणे पूर्ण होत हीच वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद दादाजी. आणि तुमच्याबद्दल एक दोन शब्द सांगतो मी. दादाजी आपल्यासोबत 10 वर्षापासनं हा शो पाहतात आणि आपल्या पूर्ण 100 ते 200 ग्रुपला त्या ठिकाणी ते सोबत घेतात.
अरे वा.
आणि आता काही तुम्ही पिक्स पाहिल ना, हे त्यांचेच पिक्स आहेत.
हो, अरे वा,
आणि खरंच तुमचं अभिनंदन आणि कौतुक. अशी प्रेम करणारी जर समजा व्यक्ती असतील तर खरंच आम्हाला या कार्यक्रमामध्ये फार मोठा उत्साह येतो.
अभिनंदन. नक्कीच,
तुम्ही एखादा प्रश्न असेल तर विचारू शकता.
सर, मला थोडं सांगायचं होतं.
ओके
तुम्ही गेले अनेक वर्षांपासून सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक रुग्णांच्या प्रश्नांचे समाधान करत आहात.
ओके,
तसेच अनेक सेंटरच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करत आहात.
नक्कीच
तुमची कामगिरी अतिशय मोलाची आणि उल्लेखनीय आहे. पुरुषांच्या आणि स्त्रियांच्या लैंगिक समस्यांना वाचा फोडण्याचे काम आपण करत आहात.
नक्कीच.
नाशिकच्या सेंटर्समध्ये आलेल्या रुग्णांच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे हास्य फुलल्याचे मला बघायला मिळाले.
वा
सर, तुम्ही केलेल्या उपचारांमुळे अनेक जोडप्यांचे संसार सुखी झाले, तसेच अनेक तरुण नैराश्यामधून बाहेर आले.
वा,
तुमच्या कार्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे.
धन्यवाद धन्यवाद दादाजी. नक्कीच, म्हणजे तुमचं ऑब्झर्वेशन आणि तुम्ही ज्या पद्धतीने नाशिक सेंटरला आमचे सर्व लाभार्थी किंवा पेशंट त्यांना पाहिलं, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही प्रेझेंट केला, खूप छान.
Thank you sir. Sir, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
नक्कीच विचारा.
किकल्स एक्सरसाइज काय असतात आणि त्याचे फायदे काय असतात या?
हां, अच्छा, किगल एक्सरसाइज सांगायचं तुम्हाला, बरोबर आहे?
हो सर.
ठीक आहे, सांगूया आपण. बघा, किगल एक्सरसाइज हे प्रत्येक व्यक्तीला माहीत असणं आवश्यक आहे, स्त्री असो पुरुष असो.
बरोबर बरोबर, नक्की नक्की.
सांगूया आपण थोडक्यात.
प्रत्येकाला फिटनेस पाहिजे की गोळ्या आणि औषधं हा शेवटचा पर्याय असतो. नैसर्गिकरित्या तुम्ही आजारी पडायला जन्माला आलेले नाहीत. किगल एक्सरसाइज म्हणजे काय? स्त्रियांमध्ये बऱ्याचदा मेन्सेस येणं आहे, प्रेग्नन्सी राहणं आहे, डिलिव्हरी होणं आहे, यामुळं त्यांचा खालचा भाग हा सैल होतो. बऱ्याचदा युरिनवरचं कंट्रोल जातं. बऱ्याचदा त्या ठिकाणी ॲक्ट करताना समोरच्या पार्टला आनंद मिळत नाही, कारण त्या ठिकाणी जी पॉईंट मूव्ह झालेला असतो. तर अशा केसमध्ये किगल्स एक्सरसाइज म्हणजे खालचा पेल्विक फ्लोअर पिवोकॉक्सिजल लिगामेंटला आपण 10 ते 15 वेळा 2-2 सेकंदाच्या हरकं बंद करणं, म्हणजे मूल बंद केल्यासारखं करणं आणि त्या ठिकाणी युरिन बंद केल्यासारखी ॲक्शन करणं आणि असे 4 ते 5 दिवसातनं सेट रिपीट करणं, ज्यामुळे की स्त्रियांमध्ये त्या ठिकाणी सैलपणा कमी होतो, पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होतो, युरिन लिकेज बंद होतं आणि पुरुषांमध्ये प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा शीघ्रपतन हे देखील कंट्रोलमध्ये येतं. अधिक माहितीसाठी त्यांनी सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक जर रेफर केलं, त्यात खूप माहिती आहे.
बरोबर, खूप खूप माहिती आहे.
हो,
सर, पुढील प्रेक्षक पुण्याहून आहेत. निखिलजी आपल्याला प्रश्न विचारतायत, विचारा आपला प्रश्न.
घेऊया घेऊया नक्कीच.
हॅलो सर, निखिल बोलतो.
हां, नमस्कार, बोला.
ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का, मी आत्ता 32 इयर्सचा आहे.
ओके.
तर ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का, माझ्या फॅमिलीमध्ये बी असाच इश्यू झाला आहे.
हां
तर आणि सर ॲक्च्युली लहान म्हणजे माझं जे पेनिस आहे, माझं स्पष्टपणे बोलायचं म्हणलं तर त्याची साईज ही खूप मोठी आहे असं माझ्या मिसेसला वाटतं.
हां, सांगा ना, सांगा. हां हां, बर
तर त्याच्यामुळं ते आमच्यात खूप डिस्टर्ब, म्हणजे माझ्या आणि तिच्यात 8 वर्षाचं अंतर आहे.
बर,
हां, आणि ती त्या ह्याला घाबरलेली आहे. तेव्हापासून आमचं जे वाद झालेले आहेत तर त्याच्या म्हणते की असं असं आहे.
ओके ओके.
मग ते काय असू शकतं का आपल्या ह्याच्यामध्ये सांगू शकतो का?
किती वर्ष झालं लग्नाला तुम्हाला?
मला कम्प्लिटली सर आता 4 वर्ष झाले कंप्लीट.
काही मूल वगैरे आहे तुम्हाला, मूलबाळ?
नाही नाही नाही, त्याच ह्याच्यातनं आमचं प्लॅन केलं होतं, एज्युकेशनमुळे थांबवलं होतं आम्ही जरा.
मग काय प्लॅन केलं नाही का तुम्ही? बरं, आणि दुसरं महत्त्वाचं सांगा, मग ह्या ॲक्ट करताना त्यांना काही त्रास होतो किंवा पेन होतो, म्हणजे कशावर नाही? बघा, ही कम्पॅरेटिव्ह टर्म आहे बघा, छोटं मोठं, लहान मोठं, कमी जास्त, हे कम्पॅरेटिव्ह आहे ना. तुम्ही असं इंडिव्हिज्युअली तुम्हालाच कमी आहे का जास्त हे तुम्ही डायग्नोसिस करू शकत नाही. तुम्ही तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी अँड्रॉलॉजिस्टना भेटा.
बरोबर. हं, हं.
हे बघा, हे अशा मिसअंडरस्टँडिंगमुळं हे फार टोकापर्यंत भूमिका जाते. पुढं चालून तुम्हाला नंतर संबंध ठेवण्यासाठी किंवा मूल होण्यासाठी देखील अडचण येऊ शकते, बरोबर आहे?
हो, बरोबर बरोबर. हं,
तर नक्कीच तुम्ही एकदा भेटा. भेटल्यानंतर नेमका प्रॉब्लेम काय आहे, बरं त्यांना काही थोडक्यात सांगा की ॲक्ट करताना पेन होतो किंवा काही त्या ठिकाणी काय, कशामुळे त्यांना असं वाटतं हे,
हं, हं. ओके ओके, चालेल सर, ठीक आहे.
म्हणजे काय वाटतं, म्हणजे त्यांचं काय फिलिंग सांगा ना मला.
त्यांचं फिलिंग आहे की ते सर म्हणजे स्ट्रेट सरळ नाही आहे, वाकडा, म्हणजे थोडं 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 प्रमाणात त्याचा आकार हे अशा प्रकारे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां, चालेल, काही हरकत नाही. तुम्ही अतिशय सुंदर, अतिशय छान आणि बोल्डली प्रश्न विचारला. जवळपास खूप जणांनी समस्या असते, याचं उत्तर सांगूया. पाहिलं, पहिली गोष्ट लॉस ऑफ कॉन्फिडन्स, अनबन होणे, ना ॲनाटॉमी माहीत नाही, फिजिओलॉजी माहीत नाही, बायोकेमिस्ट्री माहीत नाही आणि आपल्या कुठं पुस्तकामध्ये लिहिलेलं नाही.
हं. हो. बरोबर. करेक्ट. लिहिलेलंही नाही.
सांगूया आपण.
नक्कीच.
सर्वात महत्त्वाचं सांगतो की मी माझे वेगवेगळे एपिसोड मराठी, हिंदी, इंग्रजी सर्व भाषेत असतात. नॉर्मल लिंगाचे विविध आकार हे 21 प्रकारचे आहेत. स्त्रियांमध्ये देखील योनीच्या अंगाचा 30 ते 40 प्रकारचा शेप आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत तुमच्या एज्युकेशनमध्ये भले तुम्ही कितीही टॉपमोस्ट शिक्षित झाले तर या पर्सनल गोष्टीबद्दल माहिती नसते. मग अशी मिसअंडरस्टँडिंग होते की त्यात वाकडेपणाचा आहे, मोठेपणाचा आहे. तुम्ही विचार करा, ही काही कम्पॅरेटिव्ह टर्म तुम्ही सांगू शकता का हो लहान मोठं? आता ठीक आहे, आम्ही सेक्सॉलॉजी, सिरोलॉजी, अँड्रॉलॉजी आहोत, आम्ही लाखो पेशंट पाहतो, आम्ही डायग्नोस करू शकतो. प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट आहे. मित्रांनो, तुम्ही घाबरू नका, दोघंही भेटायला या, त्या ठिकाणी सेक्सॉलॉजी, सिरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, तुमच्या मनातला डाऊट काढला जाईल. वाकडेपणा असेल तर त्यामध्येही ट्रीटमेंट आहे, पी शॉट्स आहेत, रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी आहेत, बरेचदा इम्प्लांट देखील करता येतं. आणि या काउन्सिलिंगनंतर तुमच्या पार्टनरला जरी काही अडचण असेल त्यावरही ट्रीटमेंट असते. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तज्ज्ञांना भेटा, नक्कीच तुमचा हा गैरसमज दूर होईल. किती मोठा गैरसमज आहे पाहिलं, आणि 8 वर्ष झाली आता आणि आणखी त्यांना इश्यू झालेला नाही.
बरोबर. 8 वर्ष आहेत.
मला वाटतं आपल्या ह्या डिस्कशनमध्ये त्यांना नक्कीच हा फायदा होईल.
हो, हो. नक्कीच, नक्कीच होणार आहे.
हो, हरकत नाही, घेऊया.
पुढील प्रेक्षक आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पुण्याहून नीताजी आपल्याशी बोलतायत. बोला, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम.
नमस्कार जी, बोला बोला.
नमस्कार.
सर, नियमित ॲक्टिव्हिटी केल्याने heart attack टाळता येतो का? आणि जर तो टाळता येतो तर कसा टाळता येतो, त्याबद्दल सांगा सर.
अच्छा, इतका सुंदर प्रश्न तुम्ही विचारला.
खूप सुंदर.
खरं म्हणजे heart attack बऱ्याच जणांना ॲक्टिव्हिटीमुळे येऊ शकतो अशा बऱ्याचदा मिसकल्पना आहेत, मिसअंडरस्टँडिंग आहेत, बरोबर आहे.
हो.
तर त्यामुळे तुम्हाला काही फायदा होतो का ॲक्टिव्हिटीचा, बरोबर आहे, हे विचारायचं आहे नक्की.
हो.
चालेल. बघा, ॲक्टिव्हिटीचे फायदे तुम्ही सांगा.
खूप छान. हो.
निसर्गाने ही ॲक्टिव्हिटी बनवताना जी उत्पत्ती झाली या पृथ्वीची, ह्या विश्वाची म्हणा, ही एक अतिशय सुंदर प्रकारची एक रिच्युअल आणि प्रोसेस आहे, ज्यातनं की तुम्ही दोन व्यक्ती एकत्र येऊन एनर्जी ट्रान्समिशन होऊन एक नवीन व्यक्ती तयार होते.
हं. हो. हं. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
पण तुमचा बघण्याचा अँगल त्यामध्ये बदलल्यामुळं त्याचे अर्थ बदललेले आहेत आणि म्हणून आपल्याला हे एज्युकेशनला द्यायचं आहे, सांगायचं आणि ते दूर करणं आवश्यक आहे.
करेक्ट आहे. बरोबर. वेगवेगळे गैरसमज निर्माण होतात. बरोबर.
कारण हे 2000 वर्षापूर्वी देखील नव्हते, पण ते आत्ता एवढं आपण ॲडव्हान्स म्हणतो ना, तरी देखील आहेत.
बरोबर. हो. करेक्ट.
सांगूया आपण.
नक्कीच.
मित्रांनो, निसर्गाने ही ॲक्टिव्हिटी बनवताना या ठिकाणी फळ असो, त्या ठिकाणी फूल असो, कुठले ॲनिमल असो किंवा कुठली व्यक्ती असो, ही नैसर्गिक प्रोसेस आहे की मेल गॅमेट फिमेल गॅमेट एकत्र येऊन त्या ठिकाणी तुमची नवीन पिढी तयार होते. आता या कंडिशनमध्ये ही ॲक्टिव्हिटी फक्त तुम्हाला प्रोजिनी तयार करण्यासाठी आहे का नाही, त्याच्यासोबतच तुमची इम्युनिटी वाढवणे आहे, तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणे आहे, तुमच्या शरीरात जे डायबिटीज, ब्लड प्रेशर ह्या गोष्टी आहेत त्या कमी करणं आहे. आणि हे काय विचारतायत, हार्ट अटॅकला काही फायदा होतो का? नक्कीच heart attack हा 50% का कमी होतो, तर ॲक्टिव्हिटी करताना 10 पटीने ब्लड फ्लो वाढलेला असतो आणि त्यामुळं पेरिफेरीचं ब्लड प्रेशर कमी होतं आणि अर्थातच हा ब्लड पुरवठा वाढला, त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी वाढली, वाहिन्यांची लवचिकता वाढली, एन्डॉर्फिन्स तयार झाले, वेगवेगळे लव मॉलिक्यूल तयार झाले, त्यामुळं वेसलची हेल्थ, हार्टची हेल्थ ओके राहते. आणि मित्रांनो, खरं सांगतो, आपल्या नोन ओन आणि आपल्या कल्चरल लिमिटमध्ये राहून जर आपल्या नोन पार्टनरसोबत आपण ॲक्टिव्हिटी केली तर तुमचं पूर्ण शरीर, ब्रेन असो, हार्ट असो, प्रत्येक ऑर्गन हा सुदृढ राहतो आणि नक्कीच heart attack टाळण्यासाठी याचा नक्कीच फायदा होतो. मला वाटतं ही माहिती कोणाला नसेल, पण हा एवढा मोठा बेनिफिट आहे.
नक्कीच. नक्कीच. हो.
म्हणजे मेडिसिन सर्वात शेवटी, अगोदर आपली ओन ॲक्टिव्हिटी जी निसर्गाने तुम्हाला दिली ते नक्की
बरोबर. अतिशय महत्त्वाची आहे. बरोबर. अंबेजोगाईहून राजेश पाटील आपल्याला विचारतात प्रश्न, विचारा.
घेऊया.
नमस्कार सर.
नमस्कार राजेशजी, बोला.
नियमित सेक्स केल्याने त्याचा निद्रा दोषावर काही परिणाम होतो का, त्याबद्दल माहिती सांगा.
म्हणजे इन्सोमनिया किंवा झोपेचे विकार म्हणता का?
हो हो.
अच्छा ठीक आहे, सांगूया आपण. बघा, आता आपण फायदे सांगायला सुरुवात केली की त्यांनी विचारला प्रश्न आणि फार मोठा कन्सर्न आहे.
हो हो हो, बरोबर. हो.
आपण 8 तास शांत झोपा का म्हणतो?
बरोबर.
त्या 8 तासामध्येच खरे हार्मोन तयार होतात. सांगूया आपण.
करेक्ट आहे. नक्कीच.
झोपेसाठी रिस्पॉन्सिबल असलेले कुठले हार्मोन आहेत? प्रोलॅक्टिन. म्हणजे ॲक्टिव्हिटी केल्यानंतर प्रोलॅक्टिनच्या मात्रा ह्या वाढल्या जातात, त्यामुळे तुम्हाला माइंड रिलॅक्स होतं, शांत झोप लागते. मेलॅटोनिन नावाचं देखील एक हार्मोन जे की सिमेनमध्ये असतं, ते तयार झाल्यामुळे देखील आपल्या ब्रेनला रिलॅक्सेशन मिळतं. आणि हे 8 तास का महत्त्वाचे आहेत? कारण या वेळातच तुमचं टेस्टोस्टेरॉन तयार होतं आणि समजा तुम्हाला ही झोप नाही मिळाली तर टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी होतात. टेस्टोस्टेरॉन हे तुमचा बॉडीचा सॉफ्टवेअर आहे. म्हणजे खूप जणांना ह्या टेस्टोस्टेरॉनचा संबंध फक्त सेक्सशी रिलेटेड आहे का एवढीच माहिती आहे, असं अजिबात नसतं. कारण हे हार्मोन पूर्ण बॉडीमध्ये सर्क्युलेट होतात. हायपोथॅलमो पिट्युटरी गोनॅडल ॲक्सिस इव्हन बऱ्याच जणांना माहीत नसेल, स्त्रियांमध्ये देखील कमी प्रमाणामध्ये टेस्टोस्टेरॉन असतं, ज्यामुळे की त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती होणं, डिझायर तयार होणं, त्यामध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होणं आणि पूर्ण बॉडीची मसल्स आहे, बोन आहे, तुमची ब्रेनची देखील हेल्थ हे मेंटेन ठेवतं.
म्हणून तुमच्या ॲक्टिव्हिटी रेग्युलर असेल, नॉन पार्टनरसोबत असेल, ओन पार्टनरसोबत असेल तर नक्कीच कुठल्याही प्रकारचा तुम्हाला हा निद्रादोष म्हणा किंवा इन्सोमनिया म्हणा हा आजार होणार नाही. आणि शेवटी म्हणजे मेडिकल थेरपी ही शेवटी असते, पण प्रायमरी मी नेहमी वाक्य म्हणतो का, तुम्ही आजारी पडायला जन्मालेले आलेले नाहीत, तुम्हाला आजारी पडायची सवय लागलेली काही कारणामुळं, त्यातनं बाहेर येण्यासाठी तुमची नैसर्गिक ॲक्टिव्हिटी सुरू ठेवा आणि अशा प्रॉब्लेममधनं नक्कीच बाहेर येता येतं.
नक्कीच.
आणि मेडिकल थेरपी तर शेवटी असते, पण प्रायमरीली हे माझं सर्वांना ॲडवाईस राहील.
बरोबर. बरोबर.
या,
सर, मला एक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे.
अच्छा, हरकत नाही. या, हो,
50शी नंतर बऱ्याच पुरुषांना अल्कोहोलमुळे जर कमजोरी येत असेल तर त्यावर उपाय म्हणून काय केलं पाहिजे, याचं उत्तर आपण घेणार आहोत.
हां, नक्कीच,
मात्र त्यापूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Saam TV. ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण एक प्रश्न विचारला होता आणि आपण त्याचंच आता उत्तर जाणून घेणार आहोत.
हो, नक्कीच नक्कीच, हो. म्हणजे किती सर्वांच्या मनातला प्रश्न आहे.
हो.
म्हणजे अल्कोहोलमुळं खूप जणांना असं मिसकन्सेप्शन आहे की मला फार पॉवर येते, मला एनर्जी येते, पण तुम्ही काय विचारलं की कमजोरी येते का?
बरोबर, बरोबर, बरोबर. कमजोरी, कमजोरी येते का?
सांगूया आपण. मित्रांनो, मी नेहमी सांगतोय बघा, अति तिथं माती असतं. म्हणजे तुम्ही गोष्टी लिमिटमध्ये करत असाल, कुठलीही असो, भले व्यसन असो किंवा आणखी काही तर गोष्टी खरं म्हणजे करायलाच नको, पण अल्कोहोल काय करतं माहिती का? बऱ्याचदा कट्ट्यावरच्या गप्पामध्ये मित्र काय सांगतात, एक काम कर, एक थोडासा घे म्हणजे तुला फार पॉवर येईल, एनर्जी येईल. एखाद्या वेळेस कधी तुम्हाला एक्सायटेड वाटतं, पण तुम्ही रेग्युलर पद्धतीने नेहमीसाठी त्याची सवय लागली, तुम्ही डिपेंड झालात तर काय होणार? प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्स हा ब्रेनमध्ये जो असतो तो रिस्पॉन्सिबल असतो तुमच्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीसाठी, सेन्ससाठी, प्लेजरसाठी. मग हळूहळू तो पॅरलाइज व्हायला लागतो. तो पॅरलाइज झाल्यामुळं लिंगाकडे फ्लो जात नाही, फ्लो न गेल्यामुळे त्या ठिकाणी इरेक्शन होत नाही. मग हळूहळू त्या कार्पोरा कोलॅप्स लिंग लहान होतं, तुम्हाला कमजोरी येते आणि नंतर मग तुम्हाला त्यावर डिपेंड होऊन तुम्ही त्यातनं कम्प्लिटली बाहेर जाता. इव्हन तुम्हाला इन्फर्टिलिटी देखील होते. म्हणून मित्रांनो, ह्या सवयी हळूहळू तुम्ही कमी करणं आवश्यक आहे. आणि तुम्ही दुसऱ्याचं कंपॅरिझन करू नका, स्वतःच्या कंपॅरिझनमध्ये स्वतःला जे पचेल, स्वतःला जे यश होईल त्या गोष्टी केल्या तर होतं. सहसा न केलेलं परवडलं. पण मला वाटतं आपण एखादी गोष्ट नाही म्हटलं की तुम्हाला मग जास्त त्यामध्ये अट्रॅक्शन होतं, तर अशा गोष्टीमुळे यामध्ये कमजोरी येत असते.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
हां, नक्कीच नक्कीच, हो,
मला वाटतं याचं उत्तर सगळ्यांना मिळालं असेल. सर, आता आपण कार्यक्रमाच्या अगदी महत्त्वाच्या टप्प्यामध्ये येऊन पोचलो आहोत आणि ते म्हणजे भाग्यवान विजेता.
नक्कीच नक्कीच, हो, ओके, हो, नक्कीच नक्कीच सांगूया आपण, सांगूया या ठिकाणी.
मात्र त्यापूर्वी गेल्या आठवड्यातील भाग्यवान विजेत्याचं नाव सांगूया. येस.
प्रकाश शिगेदार जालन्याचे.
आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, पुस्तक घेतलं, आपल्या मित्रांना देखील घेऊन गेले. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. आणि असंच सहभागी व्हायचं असेल तर आता ते तुमच्या हातात आहे.
बरोबर.
चिठ्ठी काढा, म्हणजे बघूया आपण कोण विनर आहे.
नक्की नक्की.
मी ते आपल्या सेंटरला येऊन स्पेशली तुमच्याबद्दल धन्यवाद देतात किंवा मॅडमनी चिठ्ठी काढल्यामुळं आम्हाला तो चान्स मिळाला. आज बरोबर एकच निघाली. हां, चला, गुड, व्हेरी नाईस. पाहूया आपण आवा आपण गेलो आता बारामतीला. सुजित वायसे, सुजित वायसे यांचं अगदी मनापासून अभिनंदन.
अभिनंदन.
कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं? कमजोरीसोबत जर ब्लड प्रेशर असेल तर ट्रीटमेंट घेता येते का? मित्रांनो, खूप जणांना वाटतं की आता BP आहे म्हणजे आता काही कुठली गोळी चालणार नाही, काही घ्यायचं नाही, किंवा ही कमजोरीची गोळी घेतली याला अटॅक येईल का, असं काही नसतं. पण एक महत्त्वाची गोष्ट, सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट, युरॉलॉजिस्टना विचारल्याशिवाय काउंटर सेलला जाऊन कुठली गोळी का घ्यायची नसते? तर बऱ्याचदा काय असतं त्यामध्ये, समजा लॉंग ॲक्टिंग आहे, शॉर्ट ॲक्टिंग आहेत, कोणाला एखाद्या नायट्रेसच्या गोळ्या चालू असतील ते BP एकदम डाऊन होऊन त्या ठिकाणी काही दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून मित्रांनो एकच सांगतो की तज्ज्ञांचा सल्ला घेऊन ट्रीटमेंट तुम्ही BP सोबतसुद्धा कमजोरीची घेऊ शकता आणि नक्कीच त्यातनं तुम्ही बाहेर येऊ शकता. आणि असंच सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला प्रश्न विचारायला लागेल, तर कमजोरीसोबत जर अल्कोहोलची सवय असेल तर काय ट्रीटमेंट असते आणि त्याला उपाय काय असतो. या ठिकाणी आपल्या चित्रफितीमध्ये अतिशय महत्त्वाची इव्हेंट पाहताय तुम्ही. 1 तारखेला नुकताच बर्थडे सेलिब्रेट करण्यात आला आमचा. तुम्ही देखील शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आम्हाला नक्कीच धन्यवाद. आणि सर्व सेंटर आमचे जेवढं आहेत म्हणजे जवळपास 15 ते OPD जे आहे, संभाजीनगर आहे, पुणे आहे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक या सर्व सेंटरला हा सेलिब्रेट केला जातो. आणि मित्रांनो विशेष सांगतो, बर्थडे म्हणजे नेमकं काय असतं? आपल्या आनंदामध्ये आपला स्टाफ आहे, आपले मित्र आहेत, आपले सराउंडिंगचे सर्वजण आहेत, त्यांना आपण घेऊन साजरं करणं. आणि आणखी महत्त्वाची इव्हेंट त्या ठिकाणी तुम्ही पाहताय, कम्युनिटी बिल्डिंग. या ठिकाणी special event community building for inclusive economic growth हा अतिशय सुंदर प्रोग्राम राहुलजी कराड जे एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट आहेत MIT आणि वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे, नाशिक येथे त्या ठिकाणी घेण्यात आला. अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रातील उद्योजक त्या ठिकाणी होते. वेगवेगळ्या विषयावर कशा पद्धतीने ह्या कम्युनिटी डेव्हलपमेंटसाठी कशी इन्क्लुझिव्ह ग्रोथ करता येईल, कशा पद्धतीने ॲज अ एंटरप्रिनरशिपमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी, तुमच्या देशाच्या डेव्हलपमेंटसाठी कसं त्या ठिकाणी योगदान करता येईल, यावर वेगवेगळ्या वक्त्यांचं त्या ठिकाणी प्रेझेंटेशन झालं. माझ्या बर्थडेचं देखील त्यांच्यातर्फे फेलिसिटेशन करण्यात आलं. व्ही वेलुमणी, त्याचबरोबर माने साहेब, अशा इतर खूप मंडळी होत्या. आणि या ठिकाणी राहुलजी कराडांचं मी मनापासून खरंच अभिनंदन करतो, कारण अतिशय पॅशनेट पद्धतीनं अविरतपणे हे वर्क करत असतात आणि आम्ही त्यामध्ये देखील सामील असतो. आणि अशा सर्व इव्हेंटसोबत हा पूर्ण आठवडा सर्वांच्या शुभेच्छा, सर्वांचे आशीर्वाद, सर्वांचं मोटिवेशन आणि पूर्ण भरलेला होता. आणि मी खरंच म्हणेन माझ्या या सर्व दर्शकांना, या सर्व प्रेम करणाऱ्या मंडळींना, या सुखी जीवनाच्या मंत्राच्या शोला अविरतपणे 10 वर्षापासनं उत्स्फूर्त प्रतिसाद देणाऱ्या मंडळींना मनापासून मी नक्कीच धन्यवाद देतो आणि तुम्ही काही सांगू शकता.
नक्कीच. खरं तर आजचा एपिसोड खरंच खूप सुंदर झाला सर.
नक्कीच.
सगळ्यांना त्यांची प्रश्नांची उत्तरं मिळाली.
शुअरली. हो,
मात्र आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र त्यापूर्वी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात त्यासाठी तुम्हा सगळ्या तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद सर.
हरकत नाही. नक्कीच नक्कीच. धन्यवाद.
आपणही पुन्हा भेटूया नवी विषयासह. तोपर्यंत शुभरात्री. नमस्कार.
नमस्कार.